नमस्कार. उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी निवडणूक होऊ घातलेली आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीतला एक मोठा उत्सवच असतो आणि मतदारातला मतदान यासारखं लोकशाहीमध्ये दुसरं महत्त्वाचं अस्त्र दुसरं कुठलं नाही आहे. तरी मी याद्वारे आपल्या सर्वांना विनंती करतो की महाराष्ट्र हे देशातील अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे, हे पुरोगामी राज्य आहे. देशाच्या महसुलामध्ये सर्वात मोठा वाटा महाराष्ट्र राज्याचा आहे. त्यामुळे सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी, महाराष्ट्राचं धर्मनिरपेक्षपण जपण्यासाठी, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी उद्या सर्वांनी निर्भयपणे मतदानाच्या प्रक्रियेत सामील व्हावं. सर्व मतदारांनी उद्या मोकळ्या वातावरणात आनंदात निर्भयपणे आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा, ज्याद्वारे महाराष्ट्रामध्ये एक चांगले सुशासन आपल्याला आणता येईल व महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आपला देखील सहभाग नोंदवता येईल. चला तर उद्या सर्व आपण मतदानाला जाऊ. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.